Good morning. काल एक पोस्ट वाचण्यात आली, थोडी आवडली मला. म्हटलं आज त्या विषयावरच बोलूया. म्हणजे स्त्रीचं ते मनोगत होतं आणि तर त्याच्यावरच बोलू आपण. खरंच दादा लोक, तुम्हाला टेन्शन आलं, वैताग आला, मी तर नेहमी तुमच्या बाजूने बोलत असते. तुम्हाला टेन्शन आलं, वैताग आला, बाहेरच्या कामाचं प्रेशर असलं, घरातलं टेन्शन असलं की मग तुम्ही कसे व्यक्त होता? व्यक्त होता तुम्ही. बायकोला हक्काची असते ना, बायकोला शिव्या देऊन, बायकोला फटके देऊन तुम्ही व्यक्त होता. व्यसनं करून, मला तंबाखू लागते, सिगरेट लागते, काय ते गुटखा मावा काय असतं ते पण लागतं, दारू लागते. तुम्ही एवढी सगळी व्यसनं करून शिवाय आणखी राग काढणार बायकोवर. बरं, तुम्ही करते आहात ना? बायकोनं व्यसन न करता कुठं व्यक्त व्हायचं? तुम्ही जे रात्री बडबडता आल्यानंतर, दिवसभर तुम्ही काम करून येता, ती बिचारी घरातली कामं करत असते, तिला काय कामं नसतात का? घरातली कामं असतात ना तिला. तुम्ही गेल्यावर घर कोण आवरतं? छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा असतात. म्हणजे कांदा चिरला तर ती टरफलं जाग्यावर गेली पाहिजेत, इतकी छोट्या गोष्टी असून ती तशीच ठेवली तर मग सगळं व्यवस्थित झालं पाहिजे, कपडे जिथल्या तिथं सापडली पाहिजेत, सगळ्याच गोष्टी येतात छोट्या छोट्या, मग ती करत नाही. बरं, ती वर्किंग वुमन असेल तर मग अजूनच अवघड होतं. मग असं आहे का त्या कपड्यावर भांड्यावर फक्त तिचंच नाव आहे? बरं, फक्त तुम्ही नवरा बायकोनेच करू, घरातल्या प्रत्येक सदस्याला त्यात इन्व्हॉल्व झालं पाहिजे. अक्कल नाही मुलांना सुद्धा ते कळलं पाहिजे की फक्त मुलींची नाही, मुलंही पाहिजेत ना. बरोबर ना? जर त्या कामावर मुलं मुली असं लिहिलेलं नाही, मुलांनीही सहभाग घेतला पाहिजे, मुलींनीही सहभाग घेतला पाहिजे. म्हणजे घरातल्या प्रत्येक सदस्यांना त्याचा सहभाग घेतला पाहिजे. स्वतःची जबाबदारी सांगून कुणीही कळतं, न सांगता कळलं पाहिजे. आता हे जे व्यक्त होऊन आलं, तितकी सुंदर लिहिलं होतं त्या ताईने की म्हणजे ती नवऱ्याला बोलत असते की प्रिय नवरास, तू येतोस, तू येतो, हा ती वर्किंग वुमन, तू उठतोस उशिरा, मी उठते पहाटे, ते 2 तास मी कुठं भरून काढू. म्हणजे त्या ह्याचं नावच होतं 2 तास, तर ते व्यवस्थित सांगते मी. 2 तास, फक्त 2 तासाचा विषय असतो रे, फक्त 2 तासाचा विषय असतो रे. मी उठते 5ला, तू 7 7:30ला उठतो रे, फक्त 2 तासाचा विषय असतो रे. तू उठेपर्यंत मला आंघोळ, पूजा, स्वयंपाक, कपडे सगळं उरकायचं असतं रे. फक्त 2 तासाचा प्रश्न असतो रे.
2 तासात तेवढ्यात येते कचऱ्याची गाडी. कचऱ्याची गाडी येते आणि तू टाकायचं का मी टाकायचं. मी कचरा टाकायला गेले तर माझी चपाती करपून जाते रे. <laughs> तर तूही कधी कधी टाकतोस कचरा. आणि ते 2 मुलं असतात त्यांना, मुलांनाही सांग तू इन्व्हॉल्व व्हायला त्याच्यात. 2 तासाचा प्रश्न असतो रे. तीही जाते धावत पळत, खाऊन किंवा न खाऊन. मीही जाते धावत पळत, खाऊन किंवा न खाऊन. तुझ्या मात्र 4 घासाची सोय ती करते रे. फक्त 2 तासाचा प्रश्न असतो रे. कधी मीठ कमी होतं, कधी कधी मीठ जादा होतं. चटणीने सगळं जादा असलं तरी तिचं प्रेम परफेक्ट असतं रे. फक्त 2 तासाचा प्रश्न असतो रे. दिवसभर कामाच्या गराड्यात, दिवसभर कामाच्या गराड्यात पॅकिंगचे कामं करते ते. दिवसभर कामाच्या गराड्यात वेळ काढून तुला विचारते रे, जेवला का? वेळ काढून तुला विचारते रे, मुलांनाही विचारते रे, जेवला का? रोज आठवणीनं काळजीही घ्यायची. फक्त 2 तासाचा प्रश्न असतो रे. कामावरून येताना पळत पळत येते रे, कामावरून येताना पळत पळत येते रे. कधी धक्के खात, कधी बसमध्ये येते रे, कधी येते चालत, कधी येते चालत, कधी येते बसमध्ये. फक्त 2 तासाचा प्रश्न असतो रे. वाटखर्चीला पैसे नाही, तू तुझ्या आपल्या गाडीवर जातो रे. मी मात्र धक्के खात बसमध्ये चढते रे. रिक्षानेही जाणं 4 पैसे वाचतील रे. सकाळच्या 30 रुपयेसाठी संध्याकाळी तू 200 रुपये घालवतो रे. तिला 60 रुपये लागतात, तिला 60 रुपये लागतात मला फक्त जायला. पण बसमध्ये गेले तर ते 20 रुपये भागते रे.
म्हणून डीमार्टवाल्यांचा धंदा होतोय हो.
बघा ताईचं काय म्हणणं आहे. तर अजून काय म्हणते ताई? घरी आल्यावर दादा तू, घरी आल्यावर दादा तू शांतपणे बसतो रे. कधी करतोस भाजी, कधी स्वयंपाकात हात लावतो रे. मलाही छान वाटतं, मलाही छान वाटतं, तू मदत माझी करतो रे. फक्त 2 तासाचा प्रश्न असतो रे. थकलेला तू, थकलेली मीही, पण सकाळी उठलेली असते रे.
फक्त 2 तासाचा प्रश्न असतो रे. संध्याकाळी मात्र तू थकलेला श्रमपरिहार व्यसनामध्ये जातो रे. फक्त 2 तासाचा प्रश्न असतो रे. एक वेळ संध्याकाळी शांतपणे जेवायचं असतं. दिवसभराचं गुपित तिला तुझ्यासोबत खोलायचं असतं. रोज तू जेवायला बसला की तुझी मात्र मानसिकता वेगळी का रे? 2 तासाचा प्रश्न असतो रे. दिवसभराचा थकवा व्यसन करूनही तू तिच्यावरच काढतो रे. मिठाचं निमित्त करशील, चटणीचं निमित्त करशील, तू मलाच का छळतो रे? फक्त 2 तासाचा प्रश्न असतो रे. भरलेल्या ताटात जेवणाच्या तांब्याभर पाणी तू ओततो रे. ते पुसून घेता घेता माझ्या नाकी नऊ येते रे. फक्त 2 तासाचा प्रश्न असतो रे. ज्या आई वडिलांच्या इज्जतीसाठी ती तुला सोसते रे, रोज तू तिच्या आई वडिलांचाही उद्धार काढतोस रे. फक्त 2 तासाचा प्रश्न असतो रे. अरे माझ्या लाडक्या नवऱ्या, मी तुझ्यासाठी झटते रे. अरे माझ्या लाडक्या नवऱ्या, मी तुझ्यासाठी झटते रे. भांडून आई वडिलांशीही मी फक्त तुझ्यासोबत राहते रे. फक्त तुझ्यासोबत राहते रे. जाऊन राहीन मी आईकडे, कुठेतरी कष्टच करायचं. जाऊन राहीन मी आईकडे, कुठेतरी कष्टच करायचं. पण माझ्या नवऱ्याला उपाशी ठेवून कसं चालायचं? म्हणून मी थांबते रे. 2 मुलांकडे बघून दिवस काढते रे, दिवस काढते रे. फक्त 2 तासाचा प्रश्न असतो रे. पटकन जेवून पटकन झोपावं म्हणायचं असतं रे. झोप ते 2 तास भरून काढायचे असतात रे. फक्त 2 तासाचा प्रश्न असतो रे. तू व्यसनाधीन होऊन तुझी गाडी चंद्रावर पोचली असती रे. मला मात्र पृथ्वीवरच संसार करायचा असतो. तू 12 वाजवशील झोपायला, तिथून पुढे कसे बरे करायचे रे? तूच सांग नवऱ्या मला, कसे तुझ्यासोबत राहायचे रे? आयुष्यात तुझी साथ हवी मला, बाकी काही नाही. व्यसन केलीस तरी माझ्यापर्यंत नको येऊ मला. तर मला थोडंसं आठवे ना. हां, एक लक्षात ठेव, एक लक्षात ठेव की सहनशक्तीचाही अंत असतो, सहनशक्तीचाही अंत असतो.
जर मनात आलं कोण हळूवार बोलणार तर मग बाईचाही पाय घसरतो, मग बाईचाही पाय घसरतो. आता हे चुकीचं वाक्य शेवटचे <laughs> म्हणजे माझ्या तत्वांशी निगडीत नाही आहेत, कारण मला हे पटत नाही की बाईचा पाय घसरतो वगैरे. पण ते एवढा त्रास झाला तर ती बाई मी तर खूनच करेल ना नवऱ्याचा, म्हणेन झोप बाबा तिकडं चल निघ. एवढा त्रास आहे, कोण सहन करायला मोकळं नाही. दादा लोक व्यसनं केली तरी तुम्ही तुमच्या लिमिटमध्ये राहा, ऐकतं व्यसनं करू नका, व्यसनमुक्तीच हवी. ठीक आहे बाबा, सगळे म्हणतात सरकारलाच पटते, पर सरकार जर चालवताय तुम्ही, तुमच्यावर मोठा समाजाचा भार आहे ना, चालवताय सरकार, तुम्ही व्यसनं करताय, ते टॅक्स जास्त मिळतोय ना, त्यामुळे करा तुम्ही व्यसनं, मग तो राग बायकांच्यावर काढू नका, ठीक आहे ना. ती जर नसेल ना खायचे वांदे होतील, कळलं का. अख्ख्या दुनियाभरात तुम्ही फक्त त्या बायकोवरच राग काढता. तुम्हाला काही प्रायव्हेट प्रॉपर्टी दिली का ती बाय तुमची ती बायको आहे का? ती एक स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे. असलं सहन करायला खरंच ती ताई मला कुठं तिचा नंबर बिंबर पाहिजे होता, मग दाखवलं असतं मी काय असतं ते. बरं ठीक आहे, काळजी घ्या, दिवस चांगला घालवा. आणि व्यसनं केले तरी आपल्या घरात राग काढू नका, आपापल्या जबाबदाऱ्या घ्या हो. रोज समजा तुम्ही 1000 रुपये कमवता तर त्यातले 500 साईडला ठेवा, तिच्याकडेच द्यायचे. हे बघा महिनाकरेला किती होतात. समजा तुम्ही रोज 500 कमवता, 100 साईडला ठेवायला द्या तिला. हे संपले म्हणून व्यसनात एक सिगरेट कमी करा, तुमची एक काय ती गुटख्याची पुडी कमी करा, बायकोवर राग नका हो काढू, कधीतरी ती पण समजून घेईल. तर तिचा जर तुमचं तुमचंच राहणारा ज्वालामुखी एकदाच पेट फाटेल ना, मग खायचे वांदे होतील. आणि चार माणसात तुमची बायको कशी आहे ना त्याच्यावर तुमची इज्जत ठरते, तिच्या आईवडिलांची नाही, हे लक्षात ठेवा. शुभ दिवस.